मिक्स जिन्नसचे आपे आज आपण बनवणार आहोत. 2 वाटी तांदूळ, 1 वाटी डाळ, मूग डाळ, 1 वाटी पोहे,
1 वाटी चणा डाळ,
1 वाटी उडीद डाळ,
मेथी,
1 वाटी चणा डाळ, थोडे मेथीचे दाणे. आता आपण हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस एकजीव झाले, मिक्स झाल्यावर त्याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. इथे आपण 2 पाण्याने धुवून घेऊया. पाणी काढून आपण परत हे जिन्नस फुगत घालूया रात्रभर आणि मग सकाळी हे जे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आपले बॅटर तयार आहे.
फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
आपण हे बॅटर परत फुगत घालूया 8 तास. 8 तासानंतर हे बॅटर मस्त प्रकारे फुललेले आहे. छान असे पफनेस आलेला आहे. त्यात आपण कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर घालूया. सोडा खायचा, थोडं मीठ.
इथे आपण घेऊया.
आप्यांच्या भांड्यांना आपण तेल लावून घेऊया. इथे आपण आप्पे ठेवलेले आहेत होण्यासाठी. 10 मिनिटांनी आपण त्यांना परतून घेऊया.
हे असं पकडून ठेव मोबाईल.